निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर विधानसभा मतदारसंघातून एक मोठी अपडेट समोर येते. मतदानास सकाळपासूनच शांततेत सुरुवात झाली आहे. प्रशासनाने काळजी घेत चोख बंदोबस्त ठेवला आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून एकूण 2,89,174 मतदार आहेत. यापैकी सकाळी 9 वाजेपर्यंत एकूण 20,061 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजेच एकूण 6.94% मतदान झालेले आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश हिंगे यांनी दिली आहे. Rajsatta news bureau, Sangamner.